नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळचे पावणे सात वाजलेत, पावणे सात सात वाजलेले आहेत आणि छान असा सूर्य पण उगवला आहे आणि एवढी थंडी आहे, खूप म्हणजे खूप अशी थंडी आहे. आणि घराच्या शेजारी आहे ना असे शेतीचे प्लॉट्स आहेत, त्याच्यामुळे एवढी थंडी लागते, बापरे बाप. कारण आहे ना गावाला एवढी थंडी आहे ना, आता थंडीचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. आणि सूर्यदेवांनी छान असं दर्शन दिलेलं आहे बघा. आणि घराच्या भोवती हे असे मोकळेसुद्धा प्लॉट आहे जी जे की इथं कांदे लावणी वगैरे करायची आहे, तर बघू शकता. तर सुंदर सकाळचं मस्त असं मी टेरेसवरतून छान असं सूर्याचं दर्शन घेतलं आहे आणि मस्त असा निसर्ग देखावा आहे बघा घराच्या भोवती. अगदी घराच्या भोवती भरपूर अशी घरं पण आहेत, जवळपास नाहीत पण थोड्या थोड्या अंतरावर घरं आहेत. तर छान असं नारळाच्या पानाच्या पाठीमागून नाही ना छान सूर्यदेव दिसत आहेत. तर चला, मस्त सकाळ झालेली आहे. आणि आता डायरेक्ट मी संध्याकाळचं शूट केलं, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, तर आज उद्यापन होतं. तर असं काही देवीची पूजा वगैरे केलेली आहे, मांडणी वगैरे केलेली आहे. आणि आज शेवटचा शो गुरुवार, त्याच्यामुळे ना आज उद्यापन करायचं होतं.
भाजी झाली
सगळं झालं, फक्त भाजी करायची पोरांना.
मग रांगोळी वगैरे सर्व काही काढलं, पण आता सगळ्या गोष्टी दाखवत बसलं की मग खूप उशीर होतो व्हिडिओला पण, आणि मग बाकी सगळ्या कामांना उशीर होत जातो. तर देवपूजा झाली, रांगोळी छान अशी मस्त काढली आहे आणि देव वगैरे छान असे आज चकाचक पण केलेले.
असू दे चालूच.
त्यांना आपलं घरच नाही माहिती अगं ताई.
कोणाला?
त्यांना अगं नाही आले त्या कधीच.
हा.
तुझं नको फोटो, तुझं नंतर काढू आपण.
एकदा आले एकदा आले होते तुमच्या घरी.
तुझा फोटो नंतर काढू देतो, नंतर काढू तुझा फोटो.
आहे ना हो?
तर उद्यापनासाठी आहे ना सुवासनी पण आलेल्या घरी आणि आज शेवटचा गुरुवार, त्याच्यामुळं उद्यापन करून घेतलं. आणि एवढी थंडी होती ना, त्यामुळं सगळ्यांनी बघा स्वेटर वगैरे असं कानाला वगैरे सर्व काही बांधलेलं, कारण थंडीच तेवढी होती, त्याच्यामुळं आहे ना सगळ्यांनी असं पॅक होऊन बसलेले आहेत बघा. तर आता सर्व काही नैवेद्य वगैरे त्यांना दिला, प्रसाद वगैरे दिला. त्याच्यानंतर मग हळदी कुंकू लावलं, पाया पडले त्यांच्याशी त्यांच्या. आणि सर्वांना हळदी कुंकू लावून आहे ना एक पुस्तक आणि केळ आणि फूल असं काही दिलं. तर पुस्तक देतात पण आहे ना काय होतं, ज ते पुस्तक कुठंही पडलं जातं, त्यामुळं त्या लेडीज काय बोलतात की पुस्तक वगैरे देत जाऊ नका. सुवासनी म्हणतात की पुस्तक देत जाऊ नका.
अर्धा म्हणते.
धर प्रसाद, हा घे घे बाबा, घे, तू तोडलेला हे घे.
वीसला पावशेर नाही म्हटले, वीसला पाव, तीसला अर्धा म्हणते.
हा ना.
तिथं नाही रे.
कढीपत्ता लावलाय का काही ग्लासात?
ते तुमची बहीण आहे का एक?
नाही हो, पाणी
कोणती?
हो, तुम्ही स्टेटस ठेवलेलं
पाणी ठेवलंय.
कडीपत्ता मस्त लागला तेवढा
सगळं माझी चालू आता.
कधीपासून एक
रोज आणायला जायचं तर
काय काय माहिती कसं काय, आपण नाही काय बघत.
दिसत होते.
थांब.
मला कधीपासून.
पडशीन पडशीन बाळा पडशीन.
ठीक का? शोची झाड पाण्यात ठेवलं सुकावणार.
नाही,
सुकाव नाही म्हणून.
आता दुसऱ्या कोणत्याच कोणाच्या मनात फोटो ठेवले.
काय
तुमची बहीण कोणती आहे?
तरी नाही तर बंगल्याच्या पुढेच आहे.
B to B to B माझी बहीण नाही.
हा. मी नाही त्याला तिथूनच.
नको ना.
का ग?
अहो मी नाही खात.
पण मी नेऊन डब्यात ठेवते.
चला बाई.
तर उद्यापन झाल्यानंतर थोडंफार शूट केलं आणि आजची पूजा आहे ना खरंच खूप छान अशी झाली, कारण आपल्या दिव्यामध्ये ना छान असं फूल तयार झालेलं. तर म्हणतात ना की दिव्यामध्ये जर फूल तयार झालं तर आपलं आपली पूजा केलेली त्याचं सार्थक होतं. तर बघा मस्त असं फूल तयार झालं आहे दिव्यामध्ये, तुम्हाला दाखवते मी, हे पाहू शकता एका छान असं फूल तयार झालं आहे. तर चला आता शेवटचा गुरुवार. असा हा माझा लुक आणि भरपूर थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. आणि उद्यापन झालं, मस्त छान असं उद्यापन झालं. तर आज स्वयंपाक काय बनवला आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर मी नैवेद्य साखरेचा नैवेद्य ठेवला आहे आणि लाह्या वगैरे ठेवलेत. तर आता भजी वगैरे तळायचेत गरम गरम आणि त्याच्यानंतर शेवयाची खीर बनवणार आहे. तर चपात्या वगैरे डाळ भात सर्व काही तयार आहे. फक्त आता गरम गरम भजी बनवते आणि मग उपवास सोडते आणि देवीला पण नैवेद्य दाखवते. तर बघा इथं काय चाललंय यांचं, <clears throat> कार्तिकचं काय चाललंय, पुस्तक घेऊन बसलाय. आणि मिस्टर बघा हे गरम पाण्याची पिशवी आहे, तर यांना शेकता येते, खूप भारी पडते कारण एवढी थंडी आहे ना. आणि आपली जी फरशी आहे ना ही अशी आहे, म्हणजे कोबा फरशी म्हणतो का नाही, त्यामधली फरशी आहे. तर ते थंडी वाजते, मग ही अशी पिशवी घेतली त्यांनी, मग त्यांना शेकत बसतात हे असे. <laughs> आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, तर मस्त छान पार पडला. चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.